प्रयत्न नाही तर काय गरज हो? काय गरज एवढा आयुष्य सुख संपन्न माणूस आज त्या माणसाचं ऑफिस जर पाहिलं तर पाचशे माणसं नुसते ते गेल्यावर उभं राहतं, काय गरज हो? हा, इथं आपल्याला बायको निरंजनी घेऊन उभं राहिलं तर माणसं होतो दुर्गे दुर्गट भारी का अशी दुर्गे दुर्गट काय हो महाराज? ज्याची ल काय आपल्याकडं, ज्याची लंका सोन्याची होती, आपल्याकडं काय दोनच अंगठ्या तरी पंक्तीत वाट फिरते, भात वाढ मटकी वाढ, भात वाढ मटकी वाढ. भंगार बापाची पैदास नाही. मागून खिचटी फाटेल, पुढच्याला म्हणतो फडून टाकेन फडून फडून टाकेन, मग ही कोण शिवीन? ए काय उपयोग आहे त्याचा? दोन दारुडे रस्त्यानं डुलत चालले, प्युअर बेवडे. त्यातला एक बेवडा म्हणला मी मुख्यमंत्री होणार, दुसऱ्याने त्याच्या खाटकन ठेवून दिली, म्हणला तू होऊ शकत नाही. म्हणला का? मी जर राजीनामाच देईल नाही काय करता? काय आपल्याकडं? अहो ही माणसं ए ही माणसं लक्ष्मीनं मोठी का झाली? फक्त कष्ट आणि नीती. पोरांनो व्यवसाय करा, शिकू नका. काय करा शिकून करणार काय तुम्ही? पंचवीस टक्के कंपन्यांचं काम झालंय, शाळेत पोरं राहिले नाही, मास्तर एक्स्ट्रा झाले. पहिली ते चौथी दोन गुरुजी सहा पोरं. मरता का तुम्ही? गारगारी का ना, कुल्फी का ना, पाव का ना, बटारी का ना, कोंबड्या पाळा ना. सोलून कोंबडी एकशे तीसला आहे, भाजून एकशे.